बघा, नाटकाच्या तिकिटांची किंमत 25% वाढवल्यामुळं तिकिटांचा खप 15% कमी झाला, तर एकूण उत्पन्नात शेकडा वाढ किंवा शेकडा घट किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. इथं लिहा नग, दर आणि किंमत. उदाहरणार्थ 100 तिकीट, तिकिटाचा दर 10 रुपये, याप्रमाणे जमा होणारी एकूण रक्कम 1000 रुपये. हा लेकरांनो पूर्वीचा किंवा मूळचा व्यवहार. आता झालेला बदल काय की तिकिटांची किंमत 25% वाढल्यामुळं तिकिटाचा खप 15% कमी झाला. तिकिटाची किंमत 25% वाढवा. तिकिटाची मूळची किंमत 10 रुपये, यावर 25% वाढ म्हणजे 25 छेदस्थानी 100 अशी मांडणी. हा भाग जातो लेकरांनो 10. आता 25 छेदस्थानी 10 म्हणजेच काय, तर 2.5 रुपये प्रति तिकीट वाढणार. पूर्वीचा जो 10 रुपये भाव होता तो आता भाव 12 रुपये 50 पैसे असणार. या 12.5ला दशांश चिन्हयुक्त अपूर्णांकामध्ये 12.5 असं लिहितात. लक्ष द्या, तिकिटाचे भाव वाढले, 25% भाव वाढ.
तिकीट 100 आहेत लेकरांनो. मग या भाववाढीप्रमाणे 100 तिकिटांची एकूण रक्कम किती हा प्रश्न. याचा गुणाकार करा, दशांश चिन्ह नाही असं समजून 125 त्यावर 2 शून्य द्या. आता एक घर सोडून दशांश चिन्ह म्हणून एक घर सोडून दशांश चिन्ह द्या. अर्थात 100 तिकिटाचे 12.5 रुपयाप्रमाणे म्हणजे 12.5 रुपयाप्रमाणे मिळणारी रक्कम, जमा होणारे पैसे 1250 रुपये. लक्ष द्या. मात्र झालं काय की या भाववाढीमुळे तिकिटांचा खप 15% कमी झाला. पूर्वी 100 तिकीटं विकली जायची, आता खप 15% कमी. 15% मांडत असताना 15 छेदस्थानी 100 अशी मांडणी, 100ला 100 गायब, म्हणजे अर्थात 15 तिकीटं कमी विकली जाणार. भाववाढीमुळं 15% खप कमी झाला. अर्थात पूर्वी 100 तिकीटं विकली जायची, आता 100 मधून 15 वजा करा, उत्तर आता फक्त 85 तिकीटं विकली जाणार. मग या 85 तिकिटाचे 12.5 रुपयाप्रमाणे जमणारे पैसे किती, हा गुणाकार लेकरांनो केल्यानंतर येणारं उत्तर 1062.5 रुपये. लक्ष द्या. एकूण उत्पन्नात शेकडा वाढ किंवा शेकडा घट किती, लक्ष द्या. मूळचं अभिप्रेत उत्पन्न किती, तर 1000 रुपये. मूळचा व्यवहार 100 तिकीट, मूळचा भाव 10 रुपये, अभिप्रेत उत्पन्न 1000 रुपये. उत्पन्न किती मिळायला लागलं या घडामोडीमुळं, या नवीन बदलामुळं? 25% भाव वाढवले, तिकिटाचा खप 15% कमी झाला, तरी सुद्धा या नाटक कंपनीले 1062 रुपये आणि 50 पैसे मिळत आहेत. प्रथमतः किती रुपये जास्त मिळत आहे? 1062 आणि 0.5 वजा त्यांना हवे होते 1000, ही वजाबाकी, अर्थात 62.5 रुपये जास्त मिळत आहे.
मग हे या प्रश्नाचं उत्तर का नाही? उत्पन्नात शेकडा वाढ किंवा शेकडा घट किती? उत्तर शेकड्यामध्ये द्यायचं. हे 62.5 रुपये लेकरांनो मिळत आहेत या 1000वर शिल्लक, म्हणून छेदस्थानी 1000, अंशस्थानी 62.5 आणि उत्तर शेकड्यामध्ये द्यायचं म्हणून गुणीला 100 समोर. इथे या दोन शून्यासाठी हे दोन शून्य खलास. आता 62.5 आणि गुणीला आपलं भागीला 10 हा भागाकार म्हणजे काय? याचं उत्तर 6.25% ही वाढ उत्पन्नात झाली. आणि हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. शेकडा नफा शेकडा तोटा या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.